स्मार्ट सखी आयोजित सेवासदन दिलासा कार्यशाळा व TWJ प्रस्तुत भाग 63 या सदाबहार हिंदी मराठी गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन स्मार्ट सखी मंचच्या वृषाली महाजन व सीमा सुतार यांच्यातर्फे पुण्यातील पर्वती येथील मुक्तांगण इंग्लिश स्कूल and junior college येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन स्मार्ट सखी मंचच्या वृषाली महाजन आणि सीमा सुतार यांनी केले. कार्यक्रमाची संकल्पना सेवा सदनच्या मेघना जोशी यांची होती, तर कार्यक्रमाच्या प्रायोजिका TWJच्या स्नेहल कडू होत्या. या कार्यक्रमांमध्ये वृषाली महाजन, सीमा सुतार, सुधेंद्र अनगरकर, दीपक साळवे, मोहित पारखी, प्राजक्ता लिमये या गायक गायिकांनी विविध हिंदी, मराठी सदाबहार गीते सादर केली. सदर कार्यक्रमात प्रीती गायकवाड यांनी बहारदार नृत्य सादर केले. याप्रसंगी उपस्थित विद्यार्थ्यांना काही सदाबहार गाण्यांवर नृत्य करत आनंद व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित पुणेकर रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नमस्कार, माझं नाव स्नेहल कडू. मी TWJ associates या कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून आहे. गेली 2 वर्ष आम्ही सेवासदन दिलासा कार्यशाळेमध्ये ॲक्टिव्हिटीज करतो आहोत मुलांच्यासाठी आणि आजचा हा प्रोग्राम स्पेशली मुलांच्या पॅरेंट्ससाठी होता की त्यांचंही मनोरंजन व्हावं. आता ह्या संस्थेला 40 वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यानिमित्ताने आजचा हा कार्यक्रम आपण केला आणि याच्यासाठी स्मार्ट सखीच्या वृषालीताई आणि सीमाताई यांनी आम्हाला खूपच चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या पूर्ण ग्रुपनी. तर thank you so much. असेच आम्ही पुढे चांगले कार्यक्रम करत राहू. Thank you so much.
माझं नाव मेघना जोशी. मी सेवासदन दिलासा कार्यशाळेमध्ये 25 वर्ष व्यवस्थापिका या पदावर काम करते. आमच्या या कार्यशाळेला यावर्षी 40 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त आम्ही खास पालकांसाठी आणि मुलांसाठी TWJच्या बरोबर आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि मला विशेष कौतुक वाटते की ह्या ग्रुपमध्ये विशेष मुलंही गातायत आणि त्यांना एक वेगळी संधी मिळते आणि हे एक इन्क्लुझिव्ह एज्युकेशन सारखंच आहे की ह्याही मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. याचा खूप आनंद आहे आणि असंच त्यांना यश लाभो अशी मी सदिच्छा व्यक्त करते.
नमस्कार, मी स्मार्ट सखीची फाउंडर सीमा सुतार आणि ही माझी मैत्रीण वृषाली महाजन. आम्ही गेले 3 वर्ष स्मार्ट सखी चालवित आहोत. गाण्यांचा कार्यक्रम सुरुवात केली, तसेच बघता बघता आज सामाजिक बांधिलकी सुद्धा म्हणून सुद्धा आम्ही बरेचसे उपक्रम केलेले आहेत. आतापर्यंत अशा बऱ्याच वृद्धाश्रमांमध्ये, मुलांच्या आश्रमांमध्ये सुद्धा जाऊन त्यांना एक आनंद देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्हाला ही संधी TWJच्या मॅडम स्नेहल मॅडम आणि मेघना मॅडम यांनी दिली, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आमचे कलाकार सुद्धा खूप आभारी आहेत त्यासाठी, कारण की फुल फुलाची पाकळी देणं हे सगळ्यांचं काम आहे आणि ती देण्याची संधी मला स्नेहल मॅडमनी दिली, त्यासाठी स्नेहल मॅडम तुमचे खूप खूप आभार आहेत.
मी सुधेंद्र.
आज इथं कार्यक्रम करून अतिशय छान वाटतंय. ह्या मुलांबरोबर, ह्या सगळ्यांबरोबर जो एन्जॉय मिळाला आहे तो आत्तापर्यंत मी जेवढेही कार्यक्रम केले एवढा आनंद मला कधीही मिळालेला नाही जेवढं ह्या इथल्या विद्यार्थ्यांबरोबर, इथल्या पालकांबरोबर मिळालेला आहे. आणि त्यासाठी मी प्रथम आभार व्यक्त करतो स्मार्ट सखीचे, ज्यांनी मला इथं आमंत्रित केलं. त्यानंतर मेघना मॅडम, TWJचे, दिलासाचे जोशी मॅडम, ह्या दोघांचे पण खूप खूप आभार की आम्हाला इथे एक कार्यक्रम करण्याची संधी स्मार्ट सखीमार्फत मिळाली, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप आभार. अशी संधी आम्हाला वारंवार मिळो ही छोटीशी अपेक्षा आणि thank you पुन्हा एकदा.
हॅलो, नमस्कार. हा, मी मोहितची आई बोलते आहे. स्मार्ट सखी आणि आपले मेघना मॅडम दिलासा वोकेशन सेंटरच्या आणि स्नेहल मॅडम TWJच्या, तर ह्यांनी हा कार्यक्रम खूप छान केला आहे. आणि वृषाली मॅडम आणि सीमा मॅडमनी आम्हाला मोहितला आणि प्राजक्ताला या प्रोग्रॅममध्ये संधी दिली गाण्याची, त्यामुळे त्यांचं पण असं आता खूपच छान म्हणजे असं त्यांना एन्जॉय करता येत आहे. त्यांची पण ते गाण्याची वाटचाल खूप छान प्रकारे आता चाललेली आहे. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार, मी प्राजक्ता लिमयेची आई. आम्हाला स्मार्ट सखीच्या दोन्ही मॅडम नेहमीच बऱ्याच कार्यक्रमांमध्ये संधी देतात आणि या मुलांना त्यांचे कलागुण दाखवण्याची संधी मिळते, त्याबद्दल त्यांचे खरंच मनापासून आभार मानते. आणि आज जो कार्यक्रम झाला तो अतिशय उत्तम झाला, कारण TWJ आणि सेवा सदन दिलासा या दोन्ही म्हणजे कंपनी आणि ह्या संस्थेनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केला होता आपल्या स्मार्ट सखीच्या मॅडमनी. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलांनाही संधी मिळाल्यामुळे, या मुलांसाठी गाण्याची संधी मिळाल्यामुळे आम्ही पण खूप आनंदात आहोत. धन्यवाद.